नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज् फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते मेथीचे थेपले. तर हे थेपले एकदम मऊ नरम बनतात आणि चार पाच दिवस आरामात टिकतात. तर तुम्ही प्रवासासाठी सुद्धा हे थेपले बनवू शकतात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मेथीचे थेपले बनवण्यासाठी इथे मी एक जोडी मेथी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही मेथी बारीक चिरून घ्यायची आहे. तर बारीक चिरण्याच्या ऐवजी तुम्ही ही फक्त देठ पानं पानं घेऊ शकता निवडताना. मी इथं देठासहित घेतली आहे, त्यामुळे मी इथे बारीक चिरून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे मेथी. मी सगळी मेथी चिरून घेतलेली आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे बेसनचं पीठ घालायचं, मग चवीपुरतं मीठ घालायचं, लाल तिखट, हळद घालायची चिमूटभर, धणे पावडर, जिरे पावडर आणि इथे ओवा घेतला आहे. हा ओवा आपल्याला हाताने चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येईल. मग मी चिमूटभर हिंग घातलं, तीन चार चमचे तेल घालायचं आणि चार चमचे दही घालायचं. दही आणि तेलामुळे आपले न थेपले एकदम नरम होतात, मऊ राहतात, त्यामुळे दही आणि तेल नक्की घाला. तर हे अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचे आपल्याला, पाणी न घालता अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं सगळं साहित्य पिठाला व्यवस्थित लागेल. हे सगळं मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मग याच्यामध्ये मिरची, आलं लसणाची पेस्ट घातली आणि बारीक चिरलेली मेथी घालायची आणि एकदम मिक्स करून घ्यायचं. लगेचच पाणी घालायचं नाही आहे, कारण याच्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चर आहे, त्यामुळे अगोदर ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा आपण चपातीचे जसे पीठ भिजवून घेतो तसं अगदी पीठ भिजवून घ्यायचं आहे. याला भिजवण्यासाठी अगदी थोडंसं पाणी लागतं, एक चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे. आणि आता आपण ह्याचा एक छान गोळा बनवून घ्यायचा आहे. तर माझं हे पीठ भिजवून छान झालेलं आहे. याला दहा मिनटं झाकून ठेवायचं. तर दहा मिनिटांनंतर आता मी याचे गोळे करून घेणार आहे छोटे छोटे. मी एकसाथ सगळे गोळे करून घेणार आहे. तुम्ही जर नसाल करणार तर प्रत्येक थेपला लाटण्यापूर्वी गोळा करायला लागेल. तर मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तर माझे पंधरा ते सोळा गोळे झालेले आहेत एवढ्या पिठामध्ये. आता थेपले लाटायला घेऊया.
तर थेपले लाटण्यासाठी तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता किंवा पिठाचा वापर करू शकता. इथे मी तेल तेल न लावता पीठ लावून थेपले लाटणार आहे. अगदी सहज लाटले जातात, चिटकत वगैरे काही नाही. चिटकत असेल तर तुम्ही वरून थोडं थोडंसं पीठ लावून हे थेपले लाटू शकता. तर हे मेथीचे थेपले भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाहीत, पटपट भाजून होतात. त्यामुळे मी एक पाच सहा थेपले अगोदरच एकसाथ बनवून घेणार आहे आणि मग नंतर भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक थेपला लाटून झालेला आहे माझा, हा दुसरा मी लाटते. तर लाटायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगोदर सगळे चार पाच तुम्ही लाटून घ्या आणि नंतर मग एकसाथ भाजून घ्या, कारण थेपले भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तर मी अशा प्रकारे पाच ते सहा थेपले लाटून घेतलेले आहेत. अगदी पातळ लाटून घ्यायचे आहेत थेपले, म्हणजे जास्त दिवस टिकतात. तवा गरम झाला की त्याच्यावरती थेपला घालायचा आणि गॅस मोठा ठेवूनच आपल्याला हे थेपले भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने तेल लावून मी हे थेपले भाजून घेते आहे. अगदी पटपट भाजून होतात हे थेपले, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि प्रवासासाठी तर तुम्ही बनवूच शकता. फक्त प्रवासासाठी बनवत असाल तर दही जरा कमी घाला, जास्त घालू नका आणि थोडंसं तेल वाढवा, त्यामुळे थेपले खूप छान नरम राहतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.